विश्वाला शांतीचा मार्ग देणारे, समानता काय असते हे सांगून देणारे, जगामध्ये दुःख आहे, दुःख निवारणाचा मार्ग आहे सांगणारे प्रथम क्रांतिकारी महामुनी जगद्गुरु जगदवंदनीय भगवान बुद्ध तथागत बोधिसत्व आणि ह्या जगामध्ये दुःख निर्माण करण्याचा मार्ग सांगून त्या मार्गाने चला असा संदेश देऊन मी सुद्धा माणूसच आहे, मीही एका स्त्रीच्या पोटी जन्म घेतलेला आहे, मी अवतारी पुरुष नाही असे संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध यांना प्रथम अभिवादन. त्याचप्रमाणे तथागताचे जे धम्म आहे, धम्मस्कंद आहेत 84,000, त्या 84,000 स्कंदाचं लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सम्राट अशोकांनी जे 84,000 स्तूप बांधली, असे अख्ख्या भारतासह जम्बूद्वीपावरती ज्यांनी राज्य केलं, तलवारीच्या जीवावरती नाही तर बुद्धाच्या मार्गाने, असे सम्राट अशोक यांना अभिवादन. दीनदलिताला, बहुजनांना समता काय असते, सत्ता काय असते हे दाखवून देणारे, संविधानाच्या माध्यमातून तुम्ही सत्ता काबीज करू शकता हे दाखवून देणारे आमचे उद्धारक परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. आज 84,000 स्तूप निर्माण झाल्यामुळे जो त्या काळी सम्राट अशोकांनी दीपमहोत्सव केला होता, त्या अनुषंगाने आम्ही बुद्ध लेणी मुक्ती आंदोलन समिती, त्याचप्रमाणे लेणीवरती प्रेम करणारे सर्व मित्र दीपमहोत्सव करत असतो. आज आम्ही पिंपरी चिंचवडमध्ये हे तिसरं वर्ष आहे दीपमहोत्सव करत आहोत. आणि ह्या दीपमहोत्सव करण्यामागे कुठलंही अंधश्रद्धा, कर्मकांड नाहीये किंवा ही दिवाळी म्हणून आम्ही करत नाहीये. जे सम्राट अशोकाने केलं ते आम्ही करत आहोत. व्याख्यिका अशी आहे की सम्राट अशोकांनी जे आदेश दिले होते त्यांच्या मंडलिक राजांना, त्यांच्या सरदारांना, त्यांच्या अनुयायांना की तुम्ही विहारं बांधा, लेण्या बांधा, स्तूप बांधा, आणि ते बांधण्यासाठी जो काही आनंद उत्सव साजरा करत आहेत तो ह्या दिवशी केला होता. परंतु कुठेही असा रेफरन्स नाही आहे पाली साहित्यामध्ये किंवा पाली ग्रंथामध्ये की कार्तिकी अमावस्येला दीपमहोत्सव झाला होता किंवा बुद्ध कपिलवस्तूला कार्तिकी अमावस्येला आले होते.
परंतु बाकी विषय सोडून देऊ आपण. कुठल्या पण आम्ही कर्मकांडाला बळी न पडता एक आनंद उत्सव आहे. आम्ही लेणीप्रेमी आहे. लेणीवरती दरवेळेस आम्ही जाऊन अमावस्येच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी दीप महोत्सव करतो. परंतु ह्या वेळेस आम्ही ह्या पौर्णिमेला, कार्तिकी पौर्णिमेला आम्ही ह्या भीम स्मारकामध्ये करतो. त्याप्रमाणे हा आपला आज कार्यक्रम आहे. आणि ह्या अनुषंगाने मी सर्व माझ्या भारतीय बांधवांना जो भारताचा राष्ट्रीय सण आहे दिवाळी, त्याच्यानिमित्त शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे माझे जे लेणीप्रेमी आहेत, जे सम्राट अशोकावरती प्रेम करणार आहेत, तथागताच्या मार्गाने जाणार आहेत, त्यांना मी दीपमहोत्सवाच्या शुभेच्छा देतो. आणि एक दीप लावून आपण काही मोठं काम करतो असं नाही आहे. सर्वांनी ज्यांना धम्म जाणायचं आहे त्यांनी लेणीवरती येऊन लेणीवरती लेणी निर्माण करण्यासाठी जे दान दिलेलं आहे त्या काळातल्या कारागिरांनी, सोनारांनी, शेतकऱ्यांनी, महिलांनी किंवा त्या काळातल्या सरदारांनी, राजाच्या मंडलिकांनी जे दान दिलेलं आहे त्या दानाचं महत्त्व तिथं तुम्हाला कळतं. अशा प्रकारे लेणीमधून आपण धम्मदान कसं करावं हे शिकू शकतो. म्हणून मी सर्वांना अपील करेन की आपल्याला जर धम्म जाणून घ्यायचा असेल तर आपला वहिवाट हा लेणीकडे जायला पाहिजे. विहारात तर आपण जातोच, परंतु लेणीवरती जाऊन आपण आपलं काम केलं पाहिजे. लेणी काय आहे समजून घ्यायला पाहिजे आणि लेणीवरती होणारं अतिक्रमण थांबवलं पाहिजे. लेणीवरती तुम्हाला माहिती आहे बरेच अतिक्रमण झालेले आहेत. झालेले अतिक्रमण काढता येणार नाही, परंतु यापुढे अतिक्रमण होणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे आणि आपला वहिवाट लेणीकडे वळवायचा आहे, हा एक संदेश देतो आणि सर्वांना दीपदान महोत्सवाच्या शुभेच्छा देतो. सर्व हिंदू बांधवांना मी दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि माझे शब्द इथे थांबवतो. जय भीम, नमो बुद्धाय.